फरारी खाजगी सावकार पांडा मोरे यास तत्काळ अटक न केल्याने विश्वकर्मा सुतार समाज आक्रमक. कवठेमहांकाळ PI Jyotiram Patil यांना निवेदन, आंदोलन छेडण्याचा इशारा. कवठेमहांकाळ वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मतिमंद कुमारिकेवर खाजगी सावकार पांडा मोरे याने केलेल्या अत्याचारामुळे त्याच्यावर दिनांक 20 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु त्याला अटक करण्यात कवठेमहांकाळ पोलीस ठाणे पूर्णपणे अपयशी ठरले आहे. फरार आरोपी पांडा मोरे याला तत्काळ अटक करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा विश्वकर्मा वंशीय समाज संघटना महाराष्ट्र राज्याच्या महिला राज्याध्यक्ष सौ अर्चनाताई पांचाळ व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संतोष पांचाळ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. संघटनेचे पदाधिकारी विभागीय अध्यक्ष विनायकराव सुतार, sangli जिल्हा अध्यक्ष सुरेश सुतार, सचिव अर्जुन सुतार, संघटक अनिल लोहार, कवठेमहांकाळ सुतार समाजाचे विठ्ठल सुतार, तुकाराम सुतार, सुरेश दादा सुतार, इराप्पा सुतार, आनंदराव सुतार, मधुकर सुतार, राजाराम सुतार, विश्वकर्मा फाउंडेशन सुतार समाज यांचे वतीने कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना निवेदन देण्यात आले. फरारी आरोपी पांडा मोरे यास गावातील प्रतिष्ठित व्यक्ती पाठीशी घालत असून त्याचीही चौकशी करून सहआरोपी करण्याची मागणी सुतार समाज विश्वकर्मा फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी सेवक लोकहित मंच सचिव महाराष्ट्र राज्य विज्ञान लोढे, सौ आरती विठ्ठलराव सुतार, विश्वकर्मा फाउंडेशन अध्यक्ष कवठे महांकाळ, इराप्पा सुतार अध्यक्ष कालिकादेवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, रमेश सुतार, सुरेश सुतार, तुकाराम सुतार, अमोल सुतार, शीतल सुतार, निलेश सुतार, परशुराम सुतार, सुतार समाज बांधव महिला भगिनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात निवेदन देताना उपस्थित होते. हिंगणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी अर्चना पांचाळ. आज जो काही प्रकार घडलेला आहे हिंगणगावमध्ये, हिंगणगावामधील जी गतिमंद मुलगी आहे तिच्यावर अत्याचार झालेला आहे आणि हा गुन्हा नोंद होऊन 20 तारखेला नोंद झालेला आहे, तरीही तो आरोपी आज गजाआड आहे. तर आम्ही
गजाआड झाला नाही.
गजाआड झालेला नाही आहे. तर आम्ही सर्वजण आज त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी इथंपर्यंत आलेलो आहोत आणि ह्याच्या पूर्वीही 2 वेळा हा प्रकार झालेला आहे आणि यामध्ये जे जे लोक सामील आहेत त्या सगळ्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनासाठी आलेलो आहोत आणि ह्याची कडक कारवाई व्हावी याची आम्ही मागणी करतो.
याबद्दल
जर मागणी झाली नाही तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करू.
लक्षात घ्या, काय तुमचं मागं झालं असेल आता ते समाज काही विचारणार नाही तुम्हाला. पण तिथनं पुढे जाताना जर तुम्ही म्हणजे एखाद्या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे. इथं तेवढ्यासाठी सगळे आले की काय पण होते तर त्यात आपला बदल होता का म्हणून बरं आहे काय बघा की काय म्हणून लक्षात आलं काय?
आता तुमची भूमिका काय? आता तुमची भूमिका काय?
उद्या तुम्हाला
हा?
त्यांच्या जबाब त्यांच्या हित करते काय
नाही, तसा विषय नाही. तुम्ही समाजाबद्दल तुमची मनात भूमिका काय?
समाजाबद्दलची भूमिका सांगा की बाबा.
ते तुम्ही झालं बघा त्यांचं. त्याच्यावर जबाब.
विषय असा आहे की संशयितांच्या घरातलं कोण जास्त हे न करता यांच्या घरातल्या ह्यांना बोलवत्यात, ह्यांचा जबाब घेतात, असा विषय चाललाय.
पोलिसांना जास्त त्रास दिला.
हा, मग यांना बोलवत्यात, यांना ह्यांचा जबाब घेतात, सगळ्या गोष्टी यांना
मामा खरं मी एक विचारतो तुम्हाला, काय आता त्यांनी सांगितलं मागे हे दोन वेळा प्रकरण झालं, एक
मी काय मला
जरा जरा ऐकून घ्या, ऐकून घ्या फक्त जरा.
दोन वेळा झालं, काय अनावधानानं काय गैरसमजुतीतनं किंवा समजूतदारपणानं आपण त्यातनं माघार घेतली.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.